मिळते फळ, ही जी म्हण आहे आपली, ती म्हण आज खरी ठरणार आहे. विनंती एवढीच आहे, या शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरवरून ज्या ज्या सूचना तुम्हाला दिल्या जातील, जे जे समन्वयक खऱ्या अर्थाने हाडाचं पाणी करून मागील पाच जून पासून या मातीमध्ये स्वतःचं रक्त आटवत आहेत, त्या समन्वयकाचं आपल्याला ऐकावं लागेल. बांधवांनो, आपल्याला ऐकावं लागेल. या आंदोलनाची कुठेही दिशा दूर जाणार नाही याची मला खात्री आहे. कारण शिक्षक समन्वय संघ त्रेपन्न हजार नव्हे त्रेसष्ट हजार शिक्षकाचं प्रतिनिधित्व करतं. या शिक्षक समन्वय संघाने आजपर्यंत गेलेल्या अनेक बाज्या जिंकलेल्या आहेत, कारण आमच्या मस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा सुद्धा आहे. आणि म्हणून मैदानात प्रशासनाला विनंती आहे माझी की पूर्वी आमची दखल नव्हती ना, आज मात्र खऱ्या अर्थाने शिक्षक समन्वय संघाच्या
नाही सर, म्हणलो होतो ना, म्हणलं निघला म्हणे त्या, म्हणून म्हटलं आलं. बरं बरं.
मागे माझा आवाज येतो शिक्षक बांधवांनो, मी आता हात जोडून विनंती करणार आहे, उभं राहायचंच नाहीये. उभं राहायचं तर गावाकडे जाणं आमदारकीलाच, इथं नाही, इथं नाही. इथं उभं राहिला की सरकार आपल्याला आडवं करायला तयार आहे, लक्षात घ्या. म्हणून इथं उभं राहायचं नाही. माझी विनंती आहे सगळ्या शिक्षक बांधवांना, आपला एक एक मिनिट महत्वाचा आहे, आपला एक एक सेकंद महत्वाचा आहे, आपला एक एक तास महत्वाचा आहे. नव्हे, आपले हे दोनच दिवस महत्वाचे आहेत. त्या दोन दिवसामध्ये आपल्या कपाळावर लागलेला कलंक कायम स्वरूपी मिटू शकतो, ही मला खात्री आहे, ही मला खात्री आहे. लक्षात घ्या, आपल्याला भेटणार फार मोठं भेटणार आहे, फार मोठं यश आपल्या हातामध्ये येणार आहे. कारण आझाद मैदानाची माती अन्याय करणाऱ्यावर जेव्हा न्याय द्यायची वेळ येते तेव्हा भरभरून देते. ते घेण्यासाठी मात्र आपण पाहिजे ना. असा जर उभे राहिले म्हणून उभा असणाऱ्याला सांगा प्रत्येक शिक्षकाला, त्याचे पाय वडा, त्याचे हात वडा, त्याला खाली बसवा. तो बसत नसेल तर त्याच्या खांद्यावर बसा आणि त्याला बसवा, पण बसवा. आणि इथं बसल्याशिवाय भेटणार नाही, हे कन्फर्म आहे. कारण आतापर्यंत उभा राहिल्यामुळेच अडचण आलेली आहे. आणि ही संख्या निर्णायक आहे, ही संख्या कमी नाही, ही निर्णायक आहे. ही सरकारला धडकी बनवणारी आहे, ही सरकारला जागा करणारी आहे. आणि भलेही जर सरकारने गेंड्याची कातडी जरी पांघरली असेल तर ती गेंड्याची कातडी फाडून न्याय देणारीच ही संख्या आहे. आता याच्यापेक्षा चांगली कातडी सरकारजवळ नाहीये, गेंड्यापेक्षा चांगली कातडी दुसरी पक्की असू शकत नाही. आणि ती फाडण्याची ताकद निश्चित तुमच्यामध्ये आहे बांधवांनो. आणि म्हणून सगळ्यांनी बसून घ्यायचंय. दिवस इथं मी आधीच सांगितलं, पावसाचा विषयच नाहीये. आणि आजकाल तर महाराष्ट्रामध्ये परंपरा तयार झालेली आहे, म्हणून त्या वरुण राजाला सुद्धा विनंती आहे, थोडा आमच्यावर बिंगे, कारण पावसात झालं की कामं होतात. त्याच्यामुळे त्यालाही विनंती आहे, पण ते आताच येणार नाही. पहिला सुरू कामी तयार करतात. आणि आता आमच्या बसा, बसा, खाली बसा, खाली बसा. मला कल्पना नसेल. त्याची नोंद होती. त्याची नोंद झाली नसेल असं वाटतं मला. काम झालं, फाईलचा प्रवास सुरू झाला. अवघ्या काही तासामध्ये मला खात्री आहे फाईलवर सही होणार आणि तिथून बातमी येणार. सन्मानानं आम्हाला तुम्ही बोलायला पाहिजे. आम्ही आमच्या हक्काचं सन्मानाचं मागं आलो आणि आदरणीय शिंदे साहेब, अजित दादा साहेब, फडणवीस साहेब, आम्ही आमच्या हक्काचं घेऊनच जाणार. हे समजून घेतलं पाहिजे त्यांनी. काय वाटतंय मागून मागून आम्ही हा लढा कमी आहे का? अरे एवढा मोठा लढा स्वातंत्र्यामध्ये सुद्धा झाला नसेल.
काय करायचं, आमचाच व्हिडिओ करा.
देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या पद्धतीने हजारो लोकांनी जीवाचं बलिदान दिलं, तसं आमच्या हक्काची भाकर मिळण्यासाठी आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा बलिदान दिले हो. एकशे पंचेचाळीस शिक्षकांनी आत्महत्या केल्या. या आत्महत्या नाहीयेत, या निगरगट सरकारच्या व्यवस्थेनं केलेल्या शिक्षकांच्या हत्या आहेत. कोणाला मरावं वाटतं का? अरे आमचं दुःख समजून घेतल्यानंतर कळेल तुम्हाला. चार चार विषयामध्ये वेल क्वालिफाईड माणसं आम्ही सगळे. तुमची शिक्षकी पात्रता जी पाहिजे ती सगळी पात्रता आम्ही या क्षेत्रामध्ये पूर्ण केलेली असताना आमचे स्वप्न आम्ही पूर्ण करत नसो तर हा किती मोठा अन्याय आमच्यावर. एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव करायचा, एकीकडे भारतीय राज्यघटनेचा अमृत महोत्सव करायचा, हे ढोंग बंद केलं पाहिजे. कारण भारतीय राज्यघटना सांगते समान काम समान वेतन. घटना तुम्ही वाचली ना व? त्याच घटनेची शपथ घेऊन तुम्ही जर सत्ता चालवत असाल तर त्याच घटनेतलं बाबासाहेबांचं तत्व आहे की या भारतामध्ये जो जो काम करतो त्याच्या कामाचा योग्य मोबदला तो पण सन्मानाने भेटला पाहिजे. हे स्वातंत्र्याचं ब्रीद आहे. म्हणून आमच्या हक्काच्या न्यायाच्या लढाईसाठी आलो. तमाम आलेल्या सगळ्या शिक्षकांना, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या बांधवांना मी आज निश्चितच कळकळीची विनंती करेन की आपल्याला जे भेटणार आहे ते घेऊन जात असताना फक्त मैदानातली शिस्त तेवढी आपल्याला पाहायची आहे. या माईकवरून जो जो माणूस सूचना करेल तुम्हाला विनंती आहे की आपण ती पाळायची बांधवांनो, कारण खूप आशेनं आलो होतो. मी व्हॉट्सअपवरचे अनेक युद्ध पाहिले. व्हॉट्सअपवर युद्ध आजही सुरू आहेत असं समजू नका. सगळेच सरदार इथं आलेले नाहीयेत. काही सरदार व्हॉट्सअपवर आता चालू आहे त्यांची कुस्ती, कुस्ती चालू आहे त्यांची. मला अशाच एका कुस्तीपटूचा फोन आला इथंच, कुठं आहात सर? मी म्हणलो मैदानात आहे. तू मात्र माहित आहे कुठे आहेस. अँड्रॉइड मोबाईल सरळ ठेव आणि व्हॉट्सअपवरचं युद्ध खेळ. अरे आयुष्याच्या युद्धामध्ये हरलेल्या माणसा, तुला लाज वाटत नाही का व्हॉट्सअपवर युद्ध करताना?
अरे आयुष्याच्या भविष्याची रांग रोंगडी झालेला माणसा, तमाम शिक्षक इथं आलेला असताना तुला लाज वाटत नाही का घरी बसून आमची मजा घेताना? हे कळलं पाहिजे. आणि म्हणून आता घरी बसलेल्या शिक्षकांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही जर घरी असाल तर प्रामाणिकपणे आंदोलन लोकांपर्यंत न्या, प्रामाणिकपणे आंदोलन व्हॉट्सअप, फेसबुक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत न्या. ती ताकद तुमच्या जवळ आहे. आज ती क्रांती झाली पाहिजे. आणि या दोन दिवसात मी म्हणतोय ना, आज जशी राष्ट्रगीतानं आपली सुरुवात झाली, पाच वाजताची राष्ट्रगीताने आपली विजयी सुरुवात असेल, आपली विजयी सुरुवात असेल. आणि ते राष्ट्रगीत मला वाटतंय, माझी भावना आहे, माझी भावना अशी आहे की आज पाच वाजताचं जे राष्ट्रगीत असेल ते राष्ट्रगीत माझ्या आयुष्यातलं आझाद मैदानावरचं या मागणीचं शेवटचं राष्ट्रगीत असावं. आता नकोय आम्हाला, शेवटचं असावं ते. आता किती कष्ट, किती संघर्ष करायचा आम्ही. म्हणून तमाम सगळ्या महापुरुषांना वंदन केलंय मी. आणि आपण तर विद्येचं दान पेरणारे आहोत. परवाला विठोबानी सुद्धा दर्शन दिलंय. परवाला आषाढी महोत्सवामध्ये या देशाचे लाडके मुख्यमंत्री हे पंढरपूरला गेले होते. त्यांनी पंढरपुराच्या विठोबाजवळ जे मागलं तेच मी तुम्हाला सांगतोय. फडणवीस साहेबांनी नक्कीच पंढरपूरच्या विठोबाच्या समोर मागलेलं आहे की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं आणि पीडित अन्यायग्रस्त असलेल्या तमाम शिक्षकाचं भलं होऊ दे. त्याच्यामध्ये आज भलं करण्याची भूमिका सरकारने घ्यावी अशा पद्धतीची या मैदानावरून मी विनंती विनंती काही करणार नाही, कारण आपला स्वभाव तसा नाही. कारण आपण स्वतः पिढ्या घडवणारे शिक्षक असल्यामुळे हक्काचं मागत असताना, न्यायाचं मागत असताना विनंती वजा मागावं या भूमिकेतला मी नाही. परंतु निश्चित मला खात्री आहे की ज्या अर्थी त्यांनी शासन आदेश काढला, आम्ही भरभरून त्यांना आशीर्वाद दिला. पुन्हा त्याच खुर्चीवर ते बसले, त्या खुर्चीचं त्यांनी पावित्र्य राखावं, अजितदादांनी राखावं, एकनाथ शिंदे साहेबांनी राखावं, फडणवीस साहेबांनी राखावं. कारण हे पावित्र्य राखण्यासाठी त्या खुर्चीवर आपण आहात. तुम्हाला व्यक्ती म्हणून अजिबात महत्व नाही. तुम्ही ज्या खुर्चीवर बसलात त्या खुर्चीला अख्खा महाराष्ट्र नमन करतो. त्या खुर्चीची जर गरिमा तुम्ही घातली, त्या खुर्चीची जर तुम्ही मर्यादा ओलांडली, त्या खुर्चीचा जर तुम्ही अपमान करत असाल तर हा पुरोगामी महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही. म्हणून त्या खुर्चीवर बसून आपण न्यायाची सगळी भूमिका घ्यावी असं म्हटलं गेलंय. जगदाळे सरांनी सुद्धा परवाला खऱ्या अर्थाने मॅसेजच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आजच्या या दोन दिवसाच्या आंदोलनाच्या सगळ्या सूचना सांगितलेल्या आहेत. त्या सूचना तर आपल्या हृदयामध्ये आहेतच, पण अगदी थोड्याच वेळामध्ये इथं सात पदवीधर आमदार जे आपले आहेत, जे सात शिक्षक आमदार जे आपले आहेत असं आपण म्हणतो, त्यातल्या दोन तीन आमदाराची अजून मला ओळखच झालेली नाही.
मला तुमच्या भावना माहिती आहेत, पण ते चौदाला चौदा आमदार मैदानावर येण्यापूर्वी कागद, निर्णय, आमचा हक्क, आमच्या हक्काची भाकर इथं घेऊन यावी अशी आमची निश्चित विनंती असेल. बाकी इथं येऊन फोटो सेशनला आमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये तुमच्या फोटो काढावेत अशी जागा शिल्लक राहिलेली नाही. हा, आमचा मोबाईल बकळ मोठा आहे, पण तुमच्यासाठी नाही, कारण आमचे मायबाप तुमचा फोटो बघलं की पहिला आम्हाला मारत आहेत. तुला मतदानाचा अधिकार देऊन गुन्हा केला, तुला शिक्षक म्हणून गुन्हा केला, आणि म्हणून बापाचा पहिला रट्टा जर आमच्या गालावर पडत असेल तर आमची गाला आता एवढे सुचलेत, पुन्हा गालावर रट्टा खाण्याची आमची इच्छा नाही आणि ही माझी भावना नाही, ही इथं बसलेल्या सगळ्या शिक्षकांची भावना आहे. हा, आता तुमचे काही चेले व्हॉट्सअप ग्रुपवर असतील तर ते तुम्हाला म्हणतील साहेब साहेब तुमचा पाठिंबा तुम्ही मी दिला, खूप खूप छान, असं आम्ही छानबीन काही म्हणणार नाही. आम्हाला निर्णय पाहिजे. आमचं दैवत हे आमच्या शाळेत आमची वाट बघतंय, आमचं मंदिर आमची शाळा आहे आणि आम्हाला लवकरात लवकर इथं निर्णय देऊन आमच्या दैवताची सेवा करण्यासाठी सुट्टी द्यावी असं निश्चित सांगेन. आणि म्हणून जगायचं असेल तर असं जग, जगायचं असेल तर असं जग, जगल्यासारखं वाटलं पाहिजे. आझाद मैदानात आल्यानंतर स्वतःच रक्त आटलंच पाहिजे, स्वतःच रक्त आटलं पाहिजे. धन्यवाद.
मनस्वी धन्यवाद करणे सर. ठोकून मांड आहे येथेच मी कधीचा, ठोकून मांड आहे येथेच मी कधीचा, जा सांग वादळांना तुमची तमान केव्हा, मी सूर्य त्या नभीचा माझेच तेज लेतो आणि सामान्याच्या हिताची तळमळ उरात घेतो आणि सामान्याच्या हिताची तळमळ उरात घेतो. सर्वसामान्य शिक्षकांची तळमळ उरात घेणाऱ्या प्राध्यापक आनंदी करण्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. खरंच शिक्षकांचं जे वृक्ष वाळवंट झालेलं आहे, शिक्षकांची जी का आज खऱ्या अर्थाने परिस्थिती उद्भवलेली आहे, याच्यासाठी कुठेतरी हे बदललं पाहिजे. आपल्याला मळलेल्या वाटेवरती न जाता एक स्वतंत्र पायवाट निर्माण करायची आहे. हाच धागा पकडून खंडेरावजी जगदाळे सर आणि हजारो शिक्षक आज एक प्रयत्न करत असताना दिसून येत आहेत आणि ते आम्हाला बारा हत्तीचं बळ देत आहेत, ते आमच्यामध्ये ऊर्जा पेरतायत. आणि खंडेराव जगदाळे सरांच्या चरणी मला कुसुमाग्रजांची कविता इथं ठेवायची वाटते. ती कविता सर्वांच्याच परिचयाची आहे. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, परकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, खिशाकडे हात जाताच खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती थाप देऊन फक्त लढ म्हणा, पाठीवरती थाप देऊन फक्त लढ म्हणा. अशा लढ म्हणणाऱ्या विभूतींसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. यानंतर मी प्रचार करतोय प्राध्यापक किरणजी सोनटक्के सर यांना मी अशी विनंती करतोय की कृपया त्यांनी आम्हाला संबोधित करावं. प्राध्यापक किरणजी सोनटक्के सर.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? मित्रांनो, मागील वीस वर्षापासून जी आपल्या पोटातली तळमळ आहे, जी मनाची तळमळ आहे, ती आज व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आपले शिक्षक बांधव निघालेले आहेत, काही रस्त्यामध्ये आहेत. माझी एवढी विनंती आपल्या सर्वांना की आता ही निकराची लढाई ही अंतिम लढाई आहे. आंदोलन करू सुद्धा आता कंटाळा आलाय. किती आंदोलन काढावे, किती मोर्चे काढावे आणि किती दिवस काढावे. आमचे बंधू रिटायरमेंटला आलेले आहेत, काही जणांचं सांगितलं दुर्दैवी अंत झालेला आहे, पण तरी आपली लढाई संपायला तयार नाहीये. मागील वीस वर्षापासून माझे बंधू शिक्षक बंधू सोनवणे सर असतील, आपले आपला मोठा भाऊ जगदाळे सर असतील, जोधारे सर असतील, कुलकर्णी सर असतील, अरे ह्या सगळ्यांनी सगळं घरदार सोडून सगळ्या गोष्टीवर तुळशीपत्र ठेवून आज तुम्हाला सगळ्यांना एकत्रित करून हे लढण्याचं काम उभं केलंय. मित्रांनो, आज तुमची जी तळमळ आहे ती माझी तळमळ आहे, आपल्या सर्वांची एकच तळमळ आहे. आपला जात, आपली जात शिक्षकाची, आपला धर्म शिक्षकाचा, आपला पक्ष शिक्षकाचा, आपला नेता कोण असेल तर आपण आपण आपले नेते आहोत. इथं कोणाचं नेतृत्व नाही, आम्हाला कोणाला मोठं व्हायचं नाही, आम्हाला कोणाला मोठं करायचं नाही. आम्हाला फक्त आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी हे तुटपुंज पगारावर आम्ही काम करतोय, तो आमचा प्रश्न आम्हाला या ठिकाणी मिटवायचा आहे. आमची शासनाला हात जोडून विनंती आहे, अरे घ्या क्रेडिट तुम्ही, मुख्यमंत्री साहेब तुम्ही तुमचं नाव करून घ्या, उपमुख्यमंत्री साहेब तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव करा, काय करायचं ते करा तिकडे, पण कमीत कमी आमच्या या शिक्षकांची एक मागणी मान्य करा, या एक मागणी मान्य करा. आज तुम्ही कोणाला काय देताय, काय पैशाची उधळपट्टी करताय, आम्हाला काही देणं घेणं नाही. आज लाडक्या बहिणीसाठी तीन हजार कोटी रुपये दिले, सहा हजार कोटी रुपये द्या.
आम्हाला काही देणं घेणं नाही. त्या कुंभमेळ्यासाठी छत्तीस हजार कोटी दिले, बहात्तर हजार कोटी द्या, आम्हाला काही संबंध नाही त्या गोष्टीचा. अरे आम्हाला हजार बाराशे कोटी लागतात त्याला एका टप्प्यासाठी, एवढी सुविधा तुमची देण्याची दानत नाही. माझ्यासारख्या शिक्षकाला प्रश्न पडतो, अरे का आणि कशामुळे काय गुन्हा केला आम्ही? आम्ही वीस वर्ष झाले या ठिकाणी काम करतोय, इतकुशा पगारावर काम करतोय. आता तर फार वाईट परिस्थिती आली. समाजामध्ये कोणी आम्हाला विचारणं सुद्धा झालंय, पाहुण्या राहण्यामध्ये आमची किंमत राहिली नाही, घरामध्ये आमची किंमत राहिली नाही. घरामध्ये कोणी आजारी पडलं तर ह्या पगारामध्ये त्याचा दवाखाना सुद्धा होत नाहीये. इतकी वाईट परिस्थिती आज आमच्यावर आलेली आहे. म्हणून आज आम्हाला म्हणायचंय की समाजामध्ये सगळ्यात जास्त काम करणारा कोणता घटक आहे तर आमचा शिक्षक आहे. शासनाची सगळे कामं करणारा कोणता घटक आहे तर शिक्षक आहे. आणि भ्रष्टाचार मुक्त काम करणारा कोणता वर्ग आहे तर फक्त शिक्षक आहे. आज निस्वार्थपणे या समाजाची सेवा प्रामाणिकपणे आज माझा शिक्षक या ठिकाणी करतोय. आणि दुर्दैवानं या शासनाचं दुर्लक्ष या आमच्याकडे झालंय, याचं या ठिकाणी मला वाईट वाटतं. मित्रांनो, आज साधी महत्वाची गोष्ट एक लक्षात घ्या. आज आपल्या घरी काही दुर्घटना घडली, काही ऍक्सिडेंट झाला, कोणाच्या मागे जर आजार पण लागलं तर आज तुम्हाला आम्हाला सावकारी कर्ज करण्याशिवाय पर्याय राहत नाही. आज आपण हात कोणाकडे पुढे पसरवायचं हे आपल्याला कळायला झालेलं आहे. एवढूशा पगारावर घर भागवणे या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे. शासनाने कमीत कमी आपल्याला ही योजना तरी लागू करावी आरोग्याची, ती सुद्धा शासन आज करायला तयार नाहीये. ना पगार द्यायची तयारी आहे, ना कुठली योजना द्यायची तयारी आहे. शंभर टक्के अनुदानित जे आमचे मोठे बांधव आहेत त्यांना सगळ्या शासनाने सुविधा दिल्यात, आमचं म्हणणे आणखी द्या, पण आम्हाला का वंचित ठेवताय? आम्ही काय गुन्हा केलाय असा तुमचा? आणि जर तुम्हाला वाटत असेल आम्ही शासनाचं काम करत नाहीये, जर तुम्हाला वाटत असेल आम्ही राष्ट्राचं कार्य करत नाहीये, तर माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही शाळा बंद करून टाका, आम्हाला घरी पाठवा आणि कशा शाळा चालवायचं ते चालवा तुम्ही, आम्हाला दुसरं काम करायचं तरी कळेल. आज माझा शिक्षक अडकून पडलाय. मित्रांनो, सांगायला खूप वाईट वाटतं, कोणी वीस टक्क्यावर अडकलं, कोणी चाळीस टक्क्यावर अडकलं. अरे कशामुळं? काय काय शिक्षकांची काय चूक आहे याच्यामध्ये? शिक्षक वेळेवर शाळेला येतात, वेळेपेक्षा जास्त काम करतात. आज विद्यार्थी घडवण्याचं काम या ठिकाणी प्रत्येक शिक्षक प्रामाणिकपणे करतोय. राष्ट्रहिताचं काम, राष्ट्रकार्य म्हणून ते काम माझ्या शिक्षकांनी हाताशी घेतलंय. आणि एवढं करून सुद्धा आज ना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रिकामा आहे आपल्याकडे बघायला, ना कोणता उपमुख्यमंत्री रिकामा आहे. आणि टीव्हीला आणि यांचे खबर दररोज आम्हाला बघायला मिळतात. मी झालं हे चेहरे बघण्याचा, कारण हे काय करतात विकासाच्या नावाखाली यांनी नुसते निधी वाटण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि निधी वाटून त्या कॉन्ट्रॅक्टरचं भलं करण्याचं काम चालू आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं दादांनो की हा शिक्षक वर्ग हा निरुपद्रवी प्राणी आहे, हा कधी कोणाला त्रास देणारा प्राणी नाहीये. म्हणून याकडे तुम्ही विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण इलेक्शनच्या अगोदर इथं आपण सर्वजण साक्षीला होतात.
पाऊस चालू होता आणि त्या पडत्या पावसामध्ये आपली मागणी शासनाने मान्य केली. त्यावेळेस आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यावेळेस आपल्याला त्यांनी आदेश देऊन या ठिकाणाहून पाठवलं. आपण आनंदाने घरी गेलो, चला आज ना उद्याची अंमलबजावणी होईल. पण आपल्याला काय माहिती होतं की हे या ठिकाणी आपल्यासोबत आता धोका होणार आहे. शासनाने दिलेला आदेश आज तेच आदेश काढणारी मंडळीच आज दुर्दैवाने सत्तेत बसलेली आहे आणि तिथं बसून सुद्धा त्यांना ह्या आदेशाचा विसर पडलेला आहे. मित्रांनो, आज सुद्धा आदरणीय सुप्रियाताईंना विनंती केली, दुपारी दोन वाजेपर्यंत ताई इथं येणार आहे आणि आपलं नशीब असलं तर आता मी मोठ्या साहेबांना, आदरणीय शरद पवार साहेबांना सुद्धा बोललोय, साहेब बाहेर गावी आहेत, पण उद्या मात्र येणे येण्याची पूर्ण आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. साहेबांना सुद्धा उद्या या ठिकाणी घेऊन येऊ, त्यांच्या मार्फत का होईना आपला आवाज या शासनापर्यंत जाईल आणि काहीतरी आपलं तिथं होईल अशी या ठिकाणी वेडी अपेक्षा आपल्या मनामध्ये आहे. मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय की अभी नाही तो कभी नाही. आज हे सगळा खेळ झालाय, खूप मोठा खेळ केला आपण. आज महाराष्ट्रातून सगळे लोक आलेले, जे बांधव आले नाहीत त्यांनी गावागावामध्ये जाऊन शाळा बंद केलेल्या आहेत. आमच्या परभणीमध्ये शंभर टक्के शाळा बंद झालेल्या आहेत. सकाळी साडेसात वाजल्यापासून आमची सगळी शिक्षक मंडळी फिरते आणि पूर्ण शाळा त्यांनी बंद केलेल्या आहेत. आज आज एवढी मोठी उपलब्धी आज आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे आणि मला वाटतं कमी अधिक प्रमाणात अशीच परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे. आज महाराष्ट्रातील सगळ्या शाळा बंद आहेत आणि या बंद केल्यामुळं आपण सर्वजण इथं आल्यामुळं निश्चित हा आवाज शासनापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. पण मित्रांनो, एक काळजी घ्यायची. आमचे मित्र हे भाऊ मागच्या वीस वर्षापासून ओरडत हिंडतोय, ते आनंद करणे सर कधी रडतात कधी ओरडतात. हा माणूस इतका पोटतिडकीने समाजामध्ये घुसलाय, शिक्षकांसाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलंय, महिना महिना या ठिकाणी ते मुक्कामी राहतात आणि तो माणूस आज एक विनंती करतोय आपल्याला की मित्रांनो, घरी थांबू नका. आज आम्ही सगळेजण सांगून थकलो, घरी थांबू नका, तुम्ही घर सोडा. जे आपण इथं सर्वजण आले आहेत मित्रांनो, सेल्फी काढायचे काढ, आपण मित्रांना पाठवा की या तुम्ही लवकर या, आम्ही इथं पोहोचलो, तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचवा असं सगळ्यांना आवाहन करा. आणि आज मला वाटतं आणखी दोन तासामध्ये इथं बसायला सुद्धा उभा राहायला सुद्धा जागा राहणार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात माझे शिक्षक बंधू या ठिकाणी येत आहेत. निश्चितच ही लय हे आवाज शासनापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण आपला आवाज, आपल्या संघटनेचा आवाज, आपल्या शिक्षकांचा आवाज या ठिकाणी बुलंद करूयात. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी माझ्यासोबत घोषणा द्याव्यात. शिक्षक एकजुटीचा. माझ्या पाठीमागे उभं राहिलेले बांधव, विनंती आहे मित्रांनो, खाली बसून घ्या. माझा आवाज तुमच्यापर्यंत असेल तर माझ्या हाकेला येऊ द्या. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही, अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं.
शिक्षक समन्वय संघाचं, शिक्षक समन्वय संघाचं. दोन दिवस मित्रांनो आपल्याला इथे थांबायचंय, कुठेही जायचं नाही. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जोपर्यंत आपली मागणी मागणी मान्य होणार नाही कोणीही मैदान सोडायचं नाही, एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद प्राध्यापक सोनटक्के सर. खरंच सरांचं जे जखमा आहेत, जे काय जखमा खऱ्या अर्थाने आज प्रचंड प्रमाणामध्ये वेदनादायी प्रचिती येते, त्याच्यावरती तुम्ही हळूवार फुंकर घालण्याचं काम केलेलं आहे. मी व्यथांची वेधशाळा, मी नभीचा मेघकाळा, मी व्यथांची वेधशाळा, मी नभीचा मेघकाळा, वाळवंटा ऐक माझे, मी उद्याचा पावसाळा, मी उद्याचा पावसाळा. जे आम्हा शिक्षकांचं जीवन रूपी वाळवंट झालेलं आहे, त्या वाळवंटामध्ये खऱ्या अर्थाने तुम्ही शब्दरूपी सिंचन केलेलं आहे. पुन्हा एकदा मनस्वी धन्यवाद. यानंतर आपल्या इथे पंढरपूरहून आलेले प्राध्यापक खांडेकर सर यांना मी अशी विनंती करतोय की कृपया आम्हा शेकडो शिक्षकांशी त्यांनी संवाद साधावा. खांडेकर सर.
काल आषाढी वारी झालेली आहे, पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन या ठिकाणी आलेलो आहे आणि पंढरीच्या पांडुरंगाला अशी विनंती केलेली आहे की बा विठ्ठला, या निर्धार गिधाडाच्या कातड्याच्या शासनाला सुबुद्धी दे आणि आमच्या राज्यातील सर्व शिक्षकांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न लवकरात लवकर मिटू दे, अशी अशी मी या ठिकाणी पांडुरंगाच्या पंढरीच्या पांडुरंगाला विनंती केलेली आहे. या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही, शिक्षक एकजुटीचा. मित्रांनो, पाच जून पासून जवळजवळ आज महिना होऊन गेला. या ठिकाणी आपण खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांच्या माध्यमातून या शासनाला शासनाने जो जी आर केलेला आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये त्याची अंमलबजावणी करण्यासाठी विनंती करीत आलेलो आहोत. जवळजवळ चार ते पाच अधिवेशनं झाले. या चार ते पाच अधिवेशनामध्ये शासनानं आपल्याला वारंवार फसवण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक वेळी सांगितलं की आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि आता थोड्या दिवसामध्ये होणार आहे, परंतु आज जवळजवळ एक वर्ष झालं, या वर्षाच्या कालावधीमध्ये शासनानं अजून काही दखल घेतली नाही. उलट ज्या आमदारांना आपण निवडून दिलं त्या आमदारांची पत्र अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी फेसबुकला पडायला लागली आणि त्यांनी असं सांगितलं की आपण सॉरी, या वर्षी या महिन्यामध्ये म्हणजे या अधिवेशनामध्ये मिळणार नाही, दिवाळीमध्ये तुम्हाला मिळेल. अरे आमदारांनो, तुम्हाला आम्ही मतदान दिलेलं आहे, तुम्हाला आम्ही निवडून दिलेलं आहे आणि तुम्ही आमचे या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आमचे प्रश्न मांडण्यासाठी आलेला आहात. आणि तुम्ही जर म्हणत असाल की एवढं अधिवेशन जाऊ द्या, आज आपली सर्वांची शोकांतिका किती मोठी आहे. दादा वीस वीस वर्ष झाल्या आपण विनावेतन काम करतोय. त्यानंतर अशुभाई वनगर झाल्या, प्रत्येक वर्षी वीस टक्के प्रमाणात देणं अपेक्षित होतं, परंतु या शासनानं आपल्याला फसवलेलं आहे. दोन हजार सोळा साली वीस.